तारदाळ शहापूर रोडवरील पुलावरून टेम्पो पलटी, सुदैवाने जीवितहानी टळली. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ शहापूर रोडवर शनिवारी सकाळी 9च्या सुमारास मालवाहू टेम्पो पलटी झाला. सुदैवाने यात जीवितहानी टळली.
तारदाळ शहापूर रोडवरील असणाऱ्या धरणाच्या ओढ्याच्या पुलावरून शनिवारी सकाळी 9च्या सुमारास तारदाळहून शहापूरकडे जाणाऱ्या महिंद्रा कंपनीचा मालवाहतूक टेम्पोमधील चालकाचा स्टेअरिंगवरून ताबा सुटल्याने टेम्पो ओढ्यात पलटी झाली. सदर ओढ्यावरील पुलाचे काम सुरू असल्याने त्या ठिकाणी रस्त्याच्या मधोमध अवजड वाहनांसाठी प्रवेश बंद अशा प्रकारचा फलक लावण्यात आला होता. रस्त्याच्या मध्यभागी असणारा फलक चुकवण्याच्या प्रयत्नात चालकाचा टेम्पोवरील ताबा सुटल्याने टेम्पो पुलावरून ओढ्याच्या पात्रात पलटी झाली. सदर पुलावरून अशा प्रकारे अनेक वाहनांचे अपघात यापूर्वी झाले असून पुलावरून संरक्षण कटडा असणं गरजेचं आहे. परंतु याकडे संबंधित विभाग पूर्णपणे दुर्लक्ष करीत असल्याने अपघात घडत आहेत. एखाद्याचा जीव गेल्यानंतर संबंधित प्रशासन जागे होणार की काय असा सवाल उपस्थित होतोय. सदरचा अपघात झाल्यानंतर स्थानिक युवकांनी रस्त्याच्या मध्यभागी असणारा फलक काढून रस्त्याच्या कडेला लावत रस्ता वाहतुकीला मोकळा केला. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.